नमस्कार. बिबट्यांची घोड्यावर नजर, बालबाल बचावले घोडे, नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण, उपाययोजनांची मागणी. तळोदा तालुक्यातील खरवड येथे सोमवारच्या मध्यरात्री रोजी बिबटे गोठ्याच्या आजूबाजूला फिरकत असल्याचे दिनेश मराठे यांनी गोठ्यात लावलेल्या सीसीटीव्हीमध्ये कैद झाल्याचे दिसून आले. त्यामुळे गावात व परिसरात प्रचंड घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. उपाययोजना करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. पंधरा दिवसपासून bimtya बेपत्ता झाला होता. या दरम्यान परिसरात पुन्हा बिबट्यांचा मुक्त संचार सुरू झाला आहे. तळोदा तालुक्यातील खरवड येथील दिनेश मराठे यांच्या गोठ्यात नियमितपणे दोन घोडे बांधलेले होते. सदरील गोठा गावाला लागून करणखेडा रस्त्यावर आहे. त्याला केळीची बाग आहे. दक्षिणेकडे गाव वस्ती आहे. या दरम्यान सोमवार रोजी मध्यरात्री दोन बिबटे दिसल्याची वार्ता वाऱ्यासारखी पसरली. त्यामुळे त्या परिसरातील ग्रामस्थांनी रात्र जागून काढल्याचे सांगितले जात आहे. तसेच दिनेश मराठे यांच्या गोठ्यात दोन घोडे बांधलेले होते. त्यामुळे घोड्यांची शिकार करण्याचा प्रयत्नात दोन बिबटे गोठ्याच्या आजूबाजू फिरक्या घेताना दिनेश मराठे यांचा दिनेश मराठे यांच्या गोठ्यात लावलेल्या सीसीटीव्हीमध्ये कैद झाल्याने दिसून आले आहे. परंतु तेथे दोन घोडे बांधलेले असल्या असल्याने त्यांची शिकार करण्याची हिंमत बिबट्यांची झाली नसावी असा अंदाज लावण्यात येत आहे. त्यामुळे घोडे बालबाल बचावले आहे. या दरम्यान गावाला लागूनच दोन बिबटे फिरकत असल्याने घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी देखील दोन बिबटे गोठ्याच्या दिशेने आले असल्याचे विजय मराठे, देवेंद्र भारती, विशाल मराठे, संदीप गोसावी, चेतन गोसावी, जितेंद्र लोहार यांनी प्रत्यक्ष बघितल्याचे सांगितले आहे. त्यामुळे उपाययोजना करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. N D B twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी अजित पवार.